आपण करत आहोत बोंबील, सुक्या बोंबीलची भाजी. हे आहेत सुके बोंबील साफ केलेले, साफ करून घेतलेले. त्यासाठी लागणारं साहित्य आहे आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा थोडासा गरम करून घेतलेला आहे, कढीपत्ता, खोबरं आणि आपला घरगुती मसाला. आता हे खोबरं आपण थोडंसं भाजून घेऊ, आलं आणि हे सगळं थोडंसं भाजून घेऊ आणि त्याचं वाटण करू. आपण आता कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि बोंबील असे धुवून घेतलेले आहेत, ते त्यात थोडी कोथिंबीर घालूया. तेल गरम झालेलं आहे, त्यात थोडी कोथिंबीर घालून बोंबील आपण तेलावर फ्राय करून घेऊ. आता त्यात अजून कोथिंबीर टाकूया थोडी. हळद पावडर टाकूया. आता त्यात मसाला टाकू. यात आपण तिखट बिखट सगळं वाटून घेतलेलं आहे. मसाला टाक टाकून ते वाटण करून घेतलेलं आहे, ते सगळं टाकून देऊया आणि तेल सुटेपर्यंत त्याला परतून घेऊया. आता त्यात चवीनुसार मीठ टाकूया.